चला मंडळी, आज बनवू काहीतरी वेगळं. वेगळं म्हणजे नेहमीचीच भाजी आहे ना, तर तुम्ही म्हणाल ह्यात काय वेगळं. तर मी फरसबीची भाजी खाऊन बरेच दिवस झालेले, त्याच्यामुळे मी आज बनवते मस्त चमचमीत अशी फरसबीची भाजी. तर त्यासाठी इथे मी पाव किलो फरसबी घेतले आणि बारीक अशी चिरून घेतले. जाड फरसबी असेल तर त्याच्या शिरा काढून बारीक चिरून घ्यायची, नाहीतर मग भाजी शिजल्यानंतर त्या शिरा अशा खूप खाताना वेगळ्या लागतात त्यासाठी. तर आता फोडणीसाठी मी म्हणजे त्याच्या अगोदर मी फरसबी स्वच्छ बारीक चिरून एक 4-5 पाण्यानं स्वच्छ धुवून पाण्यामध्येच ठेवून दिली होती. आता त्याच्यानंतर मी एक कढईमध्ये फोडणी करते. तर फोडणीसाठी माझ्या आवश्यकतेनुसार मी इथं तेल घेतले, तेल गरम केले, त्याच्यामध्ये मी जिरं घातले. जिरं अगदी थोडंसं परतल्यानंतर याच्यामध्ये मी मोठा कांदा बारीक चिरून घातला आहे. कांदा मी हलकासा परतवून घेतला आणि त्याच्यानंतर एक 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या छान अशा ठेचून घेतल्या खलबत्त्यामध्ये, तर ह्यासुद्धा घातल्या. ठेचलेल्या लसणांचा जो स्वाद असतो ना, चव असते ना, खूप मस्त येते. त्यासाठी मी बऱ्याच वेळा ठेचूनच लसूण वापरते. आता ते कांदा आणि लसूण चांगला परतला आहे, म्हणजे रंग छान बदलला आहे, वाससुद्धा मस्त असा यायला लागला आहे. तर त्याच्यानंतर मी इथं एक मोठा टोमॅटो बारीक असा चिरून घेतला आहे. आता टोमॅटो घातल्यानंतर थोडासा हलका परतवून घेते, म्हणजे एक अर्धा मिनिटभर मी टोमॅटो व्यवस्थित परतवून घेतला आहे. आणि आता बघू शकता या टोमॅटोला पण असं मस्त तेल सुटलं आहे, म्हणजे यातलं पाणी सगळं आटलं आहे आणि तेल छान असं टोमॅटोनं पण सोडलं आहे. आता ह्याच्यामध्ये मी बाकीचे मसाले घालते. तर इथं बघू शकता टोमॅटोला मस्त असं तेल सुटले आणि टोमॅटो मस्त असा परतवून घेतला आहे. आता अगदी कमी मसाले, आता कमी मसाले म्हणजे मी माझ्या आवश्यकतेनुसार मसाले घालते, तुम्ही याच्यामध्ये जास्त कमी जास्त करू शकता. आता सगळ्यात अगोदर इथे मी कांदा लसूण मसाला 1 चमचा घातला आहे, म्हणजे चटणी जी आपण नेहमी कालवणाला भाजीला वापरतो ती. त्यानंतर अर्धा चमचा हळद घातले, 1 चमचा मी धनिया पावडर घेतले आणि 1 चमचा भरून किचन किंग मसाला घेतला आहे. याऐवजी कुठलासुद्धा मसाला असेल तरी पण छान लागते भाजी. आता हे सर्व मसाले मी व्यवस्थित इथं परतवून घेते. तर मसाले बघा मस्त असे परतले गेले, तेल पण छान असं सुटले मसाल्याला. आता ह्याच्यामध्ये मी जी फरसबी घेतली होती ना बारीक चिरून, ही फरसबी घालून घेते सर्व. आणि परत ह्याच्यावरती चवीनुसार मीठ घालते. आता ही सगळी भाजी मी एकजीव करून घेते. अगदी डब्यासाठी आपण सकाळच्या गडबडीच्या वेळेस करायची म्हणली ना तरी मस्त अशी भाजी होते. तर कढईमध्ये करायची म्हणली तर थोडासा वेळ लागतो, पण कुकरमध्ये करायची म्हणली ना तर एका शिट्टीमध्ये खूप मस्त अशी भाजी तयार होते. आता आपल्याला ही सुकी भाजी करायची आहे तर कुकरमध्ये करतो ना तेव्हा अगदी थोडं पाणी टाकायचं, कारण कुकरमधल्या भाज्यांना पाणी जास्त लागत नाही. आता इथे बघा मी व्यवस्थित असं ही फरसबी परतवून घेतली. आता त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये मी 1 ग्लास भरून पाणी घातलं आहे. त्याचसोबत आता इथं 1 चमचा भरून, मोठा चमचा भरून शेंगदाण्याचं कूट घातलं आहे. आता परत ही व्यवस्थित असं मिक्स करून घेते. मिक्स झाल्यानंतर आता ह्याच्यावरती झाकण घालते आणि छान असे तेल सुटेपर्यंत ही फरसबी मी आता शिजवून घेते.
एक 15 मिनटं लागले मला ही भाजी शिजवायला बारीक गॅसवरती. मस्त अशी लपतबी ही फरसबीची भाजी तयार झाली. बघू शकता दिसायला खूप भारी दिसते, त्यापेक्षा चवीला खूप मस्त लागते. साधी सोपी अगदी झटपट आणि भाकरीसोबत खायची होती, त्यासाठी मी थोडंसं अगदी लपतबी केले, खूप जास्त सुकी केली नाही मी. तर इथं बघू शकता छान अशी मस्त फरसबीची भाजी मी तयार केली. तर दिसायला पण खूप मस्त दिसते, त्यासोबत चवीला अप्रतिम अशी लागते, करायला साधी सोपी कमी मसाल्यामधली. तर नक्की रेसिपी आवडली तर करून बघा. आता इथं बघा गरमागरम फरसबीची सुकी चमचमीत भाजी तयार झाली आणि त्यासोबत खाण्यासाठी मी इथं गरमागरम अशा बाजरीच्या भाकरी केल्यात. तर आजचा दुपारचा मेनू तयार आहे.